नऊ नोव्हेंबर रविवारी सकाळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांच्या उपस्थित प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली या दरम्यान पश्चिम विदर्भ संपर्क नेते खासदार अरविंद सावंत यांनी जिल्ह्यातील निवडणूक आणि राजकारणाचा आढावा घेतला या दरम्यान सावंत यांनी पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा सुद्धा केली बैठकीला शिवसेना उपनेते नितीन बापू देशमुख आमदार गजानन लवटे सुधीर सूर्यवंशी माजी खासदार अनंत गुडे अभिजित धेपे जिल्हा प्रमुख पराग गुडदे मनोज कळू नरेंद्र पडोळे प्रदीप वाळकर सह संपर्क प्रमुख प्रतिभा बोपशेट्टी जिल्हा प्रमुख ज्योती अवघड आसावरी देशमुख यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नाही मला वाटतं आपल्याकडे आमच्याकडे आदरणीय उद्धवजी आम्हाला सर्वांना किंवा आघाडी सगळ्यात पक्षांनी सांगितलं होतं की तुम्हाला तुमच्या त्या त्या स्थानिक पातळीवर जे करायचे ते करा आता इथंही काही ठिकाणी आघाडी होते काही ठिकाणी नाही होत आहे त्यामुळे ते त्यांनी आम्ही ते स्वातंत्र्य आमच्या लोकल पदाधिकाऱ्यांना दिलेलं आहे तुम्ही ठरवा आघाडी करायचं आघाडी करा पण एक लक्षात घ्या आपल्याला यांना जागा दाखवणं सत्ताधाऱ्यांना जागा दाखवणं आवश्यक आहे एवढं मात्र लक्षात ठेवा आता नातोशीच्या बाबतीत सातत्याने धसका घेतलेली लोक असल्यामुळे ते सतत असा द्रोण घेऊन बसतात त्यांना कळत कोणी येऊन भेटून गेलं तर कळणार नाही मग द्रोड ठेवायला पाहिजे ना किती म्हणजे खालच्या पातळीवर हे लोक जात आहेत आणि किती अविश्वसनीय कारभार यांचा चालू आहे त्याचं जे द्योतक आहे गृह मंत्रालय आहे की नाही असं शंका वाटवी असं महाराष्ट्राचा कारभार सुरू आहे मिलिंद नार्वेकर यांच्या कडच्या हालबरोबर तुम्ही पुण्यातलं पाहिलंच असेल ना जमिनीचा होटल असू द्या आणखीन काही असू द्या ते गृह मंत्रालयाचं क्लीन चिट देण्याचं एक नवीन डिपार्टमेंट आहे गृह मंत्रालय आरोप आणि गृह मंत्रालय क्लीनचीट असे दोन खाते काढलेली आहेत त्या दोन खात्याने एका खात्याने आरोप करायचा दुसऱ्या खात्याने क्लीन चिट द्यायची असा याचा धंदा आहे सध्या मिलिंद नार्वेकरांच्या प्रचार मोहिमेत जर आपण पाहतो फडणवीसांसोबतच्या फोटोचा वापर केला जात आहे एमसीए निवडणुकीमध्ये कुठली मिलिंद नार्वेकरांची निवडणूक आहे एमसी निवडणुकी संदर्भात मला कुठले तरी जुने फोटो काढून व्हायरल आमचे ना पूर्वी फोटो मिळतील दाखवतील यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर मिळतील आमच्या बरोबर मोठं काय विशेष आहे आता लोकांना हे कळतं बरं लोक स्वतः आता एआय झालेत तेव्हा त्यांना कळतं आर्टिफिशियल कोणतं आणि ओरिजिनल कोणतं तेही लोकांना कळायला लागलेलं आहे बाळासाहेबांतर शिवसेना संपवण्याचा कट जो आहे तो असल्याचं घुसळकर यांनी गोष्ट प्रकरण केला दुसरीकडे अमित शहा आणि फडणवीसांमुळे शिवसेना प्रमुखांच्या पश्चात शिवसेना संपवायचा कट हा फार पूर्वीपासून डोक्यात केला होता गैरसंब नसावा साहेब असल्यापासून डोक्यात होत की आज ना उद्या साहेब जेव्हा नसतील तेव्हा काय करायचं हे पहिल्यापासून ठरलेलं होतं म्हणून तर दोन हजार चौदा ची युती तुटली ती आम्ही तोडली नाही हे पुन्हा आठवण करून देतो आम्ही नव्हती तोडली कारण आता साहेब नाहीत ना मग उद्धवजी काय करतील असा एक त्यांच्या मनामध्ये कल्पना होती अरे उद्धवजी सौम्य आहेत विनम्र आहेत यांना काय ही शिवसेना कधी गुंडाळता येईल आणि दडभद्री असतातच ना तो आपल्याला शाप आहे महाराष्ट्राला गद्दारांची अवलाद तेव्हाही होती आताही आहे त्यामुळे त्यांना तो मोठा आधार वाटत जा पण त्यांना कळलं नाही शिवसेना नावाच्या पक्षाची मिळेल पाळ मिळ कोल कोलवर आणि वंदनीय शिवसेना शिवसेना सर्वसामान्य मराठी मराठी माणसाच्या हृदय सिंहासनावर कशी आरूढ झालेली आहे ती काढता येणार नाही हे त्यांना आजही कळलं नाही त्याचं सर एकनाथ खडसें संदर्भात काय झालंय सर्वांना माहित आहे दुसरीकडे गिरीश महाजन मी वक्तव्य केलं की मी मी करणाऱ्याला एकनाथ एकनाथ खडसेंची पक्षाने काय हलत करून ठेवली सर्वांना माहित आहे हा घरी चोरी बिरी त्यांनीच केली वाटतं त्यांचे त्या पेन ड्राईव्ह कुठे गेले ते जरा सांगा ना पहिलं हालत करून याचा अर्थ काय करतो का दोन शब्दात कळला पाहिजे महाराष्ट्राने लक्षात घ्या बरं का हे वाक्य काय आहे दुश्मनी करतो आम्ही आमचा पक्ष सोडल्यानंतर आणि तुम्हाला उद्ध्वस्त करतो आमच्याकडे या भ्रष्टाचार करा खून करा जमिनी लुटा बायका काय करा महिलांवर अत्याचार करा आमच्याकडे या लॉन्ड्री आहे हे त्याच दुसरा अर्थ आहे खडसेंचे पेन ड्राइव्ह कुठे तेवढे एकदा सापून टाका म्हणजे गृह मंत्रालय कळत कळेल त्या पेन मध्ये काय होत एक शेवटला प्रश्न महेश महेश गायकवाड यांचे मध्ये जाण्यापूर्वी पुन्हा गटात जी एंट्री झालेली आहे कोण महेश गायकवाड म्हणजे तुम्ही नाही ओळख सोडून देतात आपण